इंगळीत आजपासून पूरग्रस्तांचे आमरण उपोषण. इंगळी येथील 2024 साली झालेल्या महापुरामुळे अनेकांची घरे, गोठा, व्यावसायिक दुकाने यासह आदी भागात पुराचे पाणी शिरल्याने ग्रामपंचायतीच्या वतीने पूरग्रस्तांना स्थलांतरित करण्याच्या सूचना दिल्या असता शासनाच्या नियमानुसार पूरग्रस्तांनी स्थलांतर केले होते. मुख्यमंत्री महोदयांनी जे पूरग्रस्त आहेत त्यांना 10,000 अनुदान जाहीर केले असता इंगळीमधील एकूण 338 पूरग्रस्तांचे पंचनामे तलाठी, ग्रामसेवक व ग्रामपंचायतमधील क्लार्क यांनी पंचनामा झाल्यावर त्या पूरग्रस्त पंचनामा यादीतील काही मोजक्याच पूरग्रस्तांना अनुदान मिळवून देण्यासाठी ग्रामसेवक, तलाठी व क्लार्क यांनी यादीतील अफरातफर करत व बड्या नेत्यांना हाताशी धरून जे खरोखरच पूरग्रस्त आहेत तसेच एकूण 25 ते 30 पूरग्रस्तांचे पंचनामे झाले नाहीत अशांनाही सानुग्रह अनुदानापासून वंचित ठेवून बाकीच्यांना अनुदान देण्यासाठी प्रयत्न केला असून त्यासाठी 8 दिवसापूर्वी पूरग्रस्त बांधवांनी निवेदनाद्वारे ग्रामपंचायत इंगळी, तहसील कार्यालय हातकणंगले, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच सर्कल अधिकारी यांना निवेदनाद्वारे जे पूरग्रस्त सानुग्रह अनुदानापासून वंचित आहेत त्यांना सानुग्रह अनुदान जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करण्याचा निवेदनाद्वारे कळवण्यात आले होते. सदरच्या निवेदनावरती प्रशासकीय कोणतीच कारवाई न केल्याने आज बुधवार दिनांक 25 सप्टेंबरपासून ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला असून जोपर्यंत पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषणावरती ठाम राहण्याचा निर्णय पूरग्रस्तांनी घेतला आहे. पाहत रहा N51 news.
पाणी आलं होतं. पंचनामा करून आमच्या घरात पूरग्रस्तीची निधी मिळालेली नाही. आम्हाला मदत काही मिळालेली नाही. त्याला आम्ही इथं उपोषणाला बसलेला आहे. मिळालाच पाहिजे.
पंचनामा करून आमच्या घरातून पंचनामा करून पण आम्हाला काय मिळाली नाही मदत तुमची.
महापूर आलेल्या लोकांनी सर्व लोकांनी सानुग्रह अनुदान मिळावं.
पाठिंबा दिले म्हणून.